मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मराठा विरुद्ध ओबीसी वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. सरकारनं काढलेल्या अध्यादेशावर ओबीसी समाजाच्या नेत्यांनी आक्षेप नोंदवलाय. शिवाय कोर्टात जाण्याची तयारीही सुरू केली आहे. याबाबत छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली एक बैठकही आयोजित करण्यात आली होती. त्यात सर्व ओबीसींना एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलंय. शिवाय अहमदनगर इथे एका जाहीर सभेचं आयोजनही करण्यात येणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भुजबळ यांनी आपल्याच सरकारच्या विरोधात दंड थोपटलेत.
अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. त्या ओबीसी समाजामध्ये, भटक्या समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत, अनेक लेखक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक वक्ते आहेत. त्या सगळ्यांनी ह्या आमच्या कामामध्ये आमच्या ह्या आंदोलनाला सहकार्य करावं. वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे ते पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय कसा होतो हे कोर्टाला आपण पटवून दिलं पाहिजे आणि त्यासाठी ज्या केसेस करायच्या आहेत तिथे शेकडोच्या संख्येने जे आहे त्या वकिलांनी सुद्धा आलं पाहिजे.
भुजबळ हे एकीकडे सरकारच्या भूमिकेचा विरोध करतायत तर दुसरीकडे सरकारमध्ये मंत्री म्हणूनही कायम आहेत. त्यांच्या या भूमिकेला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी विरोध केलाय. भुजबळांनी भूमिका घेताना ती स्पष्टपणे घ्यावी, त्यासाठी त्यांनी आधी राजीनामा द्यावा असा सल्लाच आंबेडकरांनी भुजबळांना दिलाय. prakash ambedkar याबाबत नेमकं काय म्हणाले एकदा ऐका.
त्यांनी राजीनामा द्या, कॅबिनेटमध्ये आहेत ते, ते राजीनामा का देत नाही? मी एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणारं त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे, पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी देवेंद्र फडणवीस सॉरी छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा ओबीसीसाठी फेकून द्यावा.
प्रकाश आंबेडकरांचा हा सल्ला आता छगन भुजबळ मान्य करणार का हा खरा प्रश्न आहे. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या भूमिका पुढे घेता येणार नाही असंच आंबेडकरांनी यातनं भुजबळांना सूचित केलंय. पण सरकारमध्ये राहून सरकार विरोधात लढण्याची भूमिका तरी सध्या भुजबळांनी घेतलेली दिसते. त्यामुळे या पुढच्या काळात तरी ओबीसींसाठी भुजबळ राजीनाम्याचा विचार करणार का याचीही चर्चा आता एकीकडे सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat.com, Mumbai आणि वाशिम.